सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सिरीन मेडो, आनंदोली, नाशिक येथे घडली आहे. दिलीप प्रभाकर माडीवाले, वयवर्षे एकसष्ट, राहणार लक्ष्मी नारायण रोड, घर नंबर एक हजार आठशे पस्तीस, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती अथर्व योगेश गुजराती, सासरे योगेश मनीलाल गुजराती, सासू मथुरा योगेश गुजराती यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन बारा दोन हजार सतरा रोजी भक्तीचा विवाह अथर्व गुजराती याच्यासोबत झाला होता. लग्नाच्या काही दिवसानंतर अथर्व हा दररोज दारू पिऊन मारहाण करून घरून पैसे घेऊन ये या कारणावरून आरोपीने फिर्यादी यांच्या मुलीला शारीरिक व मानसिक त्रास दिला. या त्रासाला कंटाळून फिर्यादी यांच्या मुलीने घरात गळफास घेत आत्महत्या केली आहे. सदर घटनेचा पुढील तपास गंगापूर पोलीस करीत आहे.
भाची भक्ती अथर्व गुजराती, हिचं लग्न होऊन दहा वर्ष झाले. तिला पाच वर्षाचा मुलगा आहे. तिचं जसं लग्न झालं तसं तिच्या सासूला ती आवडत नव्हती, त्याच्यामुळे ती सारखी त्या- तिला टॉर्चर करायची. तिला कुठं गेली, तिला आम्ही सांगितलं का तू जाऊ नको, पण तिचा नवरा तिला लाडी गोडी लावून तिला प्रत्येक वेळेस घेऊन जायचा. तो दोन चार दिवस चांगला झाल राहिला की रात्री तिला इतका त्रास द्यायचा की ती पोरगी शेवट तिला काय करायचं तिला समजायचं नाही. ती प्रेमविवाह केल्यामुळे ती आईवडिलांकडे जायला घाबरायची. तिला खूप त्रास दिल्यामुळे काल शेवट तिने आत्महत्या करून घेतली. आज तिचा लहान बाळ आहे, त्याचं क- काय व्हायचं, कसं व्हायचं? आज माझ्या भाऊजाईने तिला तो हाताच्या फोडासारखं माझ्या भाऊ भाऊजाईने तिला मोठं केलं. तिच्या लग्नामध्ये त्या लोकांनी जेवढं सांगितलं ते एकूण एक वस्तू त्यांनी केली. त्यांनी जे सांगितलं, जे आम्हाला नाही करायचं ते अशा वस्तू पण माझ्या भाऊ भाऊजाईंनी केल्या. त्यांच्या कुठल्याही अपेक्षा आम्ही बाकी ठेवल्या नाही. तिची नणंद आली की तिच्या बरोबर भांडायची, सारखी सांगायची की तू भाऊ तिला सोडून दे, आपण तुझ्यासाठी दुसरी बायको आणू. त्याला दीर, तिचं सासू सासरे तिला सासू आणि नणंद सारखे टॉर्चर करायचे तिला.
बोलायचं.
वेगळी राहिली तरी पण तिला सुखाने राहू दिलं नाही त्या लोकांनी.
जातीतली आणू, जातीतली आणू.
तिला एकच सांगायचे का तिला सोडून दे आणि आपण आपल्या जातीची आणू. माझ्या भाचीमध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. ती स्वतः लॉचं शिक्षण केलेलं होतं, सर्व गोष्टीत हुशार होती. पण तिच्या सासूला ती का आवडत नव्हती हे अजून कळालं नाही. त्याच्यामुळे ती तिला टॉर्चर करायची. एक वेळा ती चक्कर येऊन पडली रूम मध्ये, पण साधे त्या लोक तिच्यापर्यंत वरती पोहोचले नाही की ही तीन तास झाले की ही का वरती आहे. ती तापाने फणफणली असताना ते लोक वरती सुद्धा जाऊन बघितले नाही. शेवट ती पोरगी गाडी करून येवल्याला आली आणि स्वतः ऍडमिट झाली.
डॉक्टरांचा माझ्या भावाला फोन आला की तुमची मुलगी अशी अशी आजारी झाली. माझा भाऊ मग बोलला की माझी मुलगी इतकी आजारी पडली, तुम्ही तिच्याकडे एवढं लक्ष देऊ नाही शकले का? तर त्यांचं सांगायचं असं होतं की तुझे वडील मला चार लोकांमध्ये बोलले की तू लक्ष दिलं नाही, पण माझी भाची जर आज वरतून आजारी अवस्थेपर्यंत ती येवल्यापर्यंत पोहोचली, स्वतः ऍडमिट झाली, तर माझा भाऊ बोलणार ना की बाई तुम्ही लक्ष का दिलं नाही तिच्याकडे? मला न्याय पाहिजे.
हा, येऊ दे, येऊ दे सर.
काय काय सांग?
काल संध्याकाळी आमची पुतणी येवल्या येथे तिचं माहेरपण आणि सासरपण, नाशिकला ते राहायला आले. गेले दहा वर्षापासून त्यांचं लग्न झालेलं, एक लहान मुलगी तिला, मुलगा. अशा परिस्थितीमध्ये जे इथं समजलं का तिला गेली दहा वर्षापासून सासूला मुलगी आवडत नव्हती, या कारणास्तव तिला त्रास देत होते. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. काल रात्रीपासून प्रेत म्हणजे काल रात्री ती वारली, सकाळी आम्हाला कळवलं आणि रात सकाळपासून ते आत्ता नऊ साडेनऊ दहा वाजलेले आहे. आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन गंगापूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आलेलो असताना पोलीस किती गांभीर्याने घेतात हे आम्हाला चांगलं कळतं. आणि या ठिकाणी त्या मुलीला तिचं प्रेत जोपर्यंत आरोपींना आणत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहू. उद्या जरी त्यांनी आरोपीला नाही आणलं तरी उद्या सुद्धा आम्ही ते प्रेत जाणार नाही. ही आमच्या सुवर्णकार समाजाची मागणी आहे. आणि पोलीस आम्हाला माहीत आहे का कसे आमचा सुवर्णकार दुसऱ्याने लाईव्ह आत्महत्या केली, तीन वर्ष झाले त्याला अजूनही आरोपींना आणलेलं नाही. आणि अशा गोडीत बोलून जर का पोलिसांनी सांगितलं का आम्ही त्यांना आणू, तुम्ही आता घरी जा, त्या मुलीला जाळून टाका, म्हणजे पोलिसांना कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गांभीर्य कधीच नसतं. आम्हाला माहीत आहे, काम करत असताना जेव्हा आम्ही समाजासाठी लढत असतो, झगडत असतो, मरत असतो, या टायमाला पोलीस गोड बोलतात आणि गोड बोलून जेव्हा आम्हाला घरी पाठवतात तेव्हा दुःख झाल्याशिवाय आम्हाला होत नाही. मग पोलीस स्टेशनच्या चकरा मारल्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून आम्ही या ठिकाणी अतिशय भयावह अशा परिस्थितीमध्ये आमचं तर लेकरू आमच्या ताब्यातून निघून गेलेलं आहे आता, परंतु आम्हाला ते आरोपी इथं पाहिजे, त्याशिवाय पोलीस स्टेशन मधून आम्ही कुठेही जाणार नाही. तक्रार.
हा, ठीक आहे.
नाव.
माझी मुलगी भक्तीला सासू सासरे, नणंद, नवरा यांनी सगळ्यांनी तिला फार टॉर्चर केलं. सारखं तिच्याशी
बोल, घाबरू नको.
तिला खूप टॉर्चर करत राहते छोट्या छोट्या गोष्टींनी.
सारखे तिच्या बरोबर भांडण करायचे.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.